जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, सलाम. मी डॉक्टर एजाज पी शेख, शापिन होमिओपॅथिक क्लिनिक, लक्ष्मीपुरा देवी गल्ली, संगमनेर. न्यूज prajasattak news यांच्या माध्यमातून आज मी सर्व मुस्लिम बांधवांना जे रोजदार आहे त्यांना आरोग्य सल्ला देऊ इच्छितो. तर सध्या उन्हाळा वाढलेला आहे, त्यामुळे शरीरामध्ये पाण्याची कमतरता आणि डिहायड्रेशन वाढलेलं आहे. तर आपण उपास ठेवताना सकाळी जर आपण सहरी करत असेल, यामध्ये सकाळी फळं खावं, त्यानंतर काही सैरी खावं. नंतर संध्याकाळी जेव्हा आपण उपवास उघडणार तेव्हा उपास फक्त फळं, फळांचा रस, नारळ पाणी, फळं ज्यूस, फळांचा ज्यूस व इतर विटॅमिनयुक्त पदार्थ जसे निंबू सरबत, सब्जा सरबत, आवला सरबत, ओली खारीक याचा वापर करावा. त्यानंतर काही वेळानंतर जेवण करावं डायरेक्ट. याच्यामुळे काय होईल की शरीरामध्ये जर तेलकट पदार्थ कमी गेले तर शरीरामध्ये उष्णता तयार होणार नाही, कोलेस्ट्रॉल तयार होणार नाही, लोकांचा बीपी शुगर वाढणार नाही, तसंच पोटाला जठराला सूज येणार नाही, अम्लपित्त, ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी, बद्धकोष्ठता होणार नाही. तर याच्या लोकांनी थोडंसं याच्याकडे लक्ष द्यावं. थोडासा आता पुढचे काही उपास राहिलेले आहे, तर आपण थोडासा आहारामध्ये काही बदल घडवलं तर नक्कीच आरोग्यासाठी खूप फायदा होईल. न्यूज prajasattak news Salim पत्रकार यांनी आम्हाला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल शापिन क्लिनिकतर्फे व डॉक्टर APJ Abdul Kalam medical फाउंडेशनच्या वतीने मी यांचा हार्दिक आभार मानतो. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.